मी
त्यात त्यात जर पहिला टॉप आणला असता मोठा.
मला दाखव तू सगळं.
नको, मला तसा टॉप आहे म्हणून मी मला सगळे टॉप टॉपच होते.
अरे दे पुरी, मला दाखव काय करू शकतो.
नाही ना तुला का?
तुला
दूध अजून हे लागत आहे तुला? सांग का बच्चा.
खाली बसून का?
खाली बस.
का इथे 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 ये का? न- नको नको, नो नो. तू कुठे गेली? हात दाख कसं आहे. छी आहे.
माती नाही तुझ्या देऊ ना.
अयो, सर सर.
चाळण घेतली, माती काहीच होती.
काही जेवण नाही, माती खायची काही गरज आहे का बरं? हो.
थोडं घेतली.
माकडी ती माकडी. नको ना, हे फुलं बंद करायचं पण माहिती आहे. ती बरोबर तिथं गेली, ते बंद करायला लागली. एवढी कशी कोणती कोणी जेवण दिली? नको नको, तू आपल्या इकडे इकडे जा.
मम्मी, आई ज्योती गौरी त्याचं पण चॅनल.
कोणाचा?
Jyoti Kohakade आई बायाचे, तिथं पण चॅनल आहे बाई.
ज्योती को Jyoti Kohakade मीच आहे ना. हा कोण कोकडे?
अजून पण युट्यूब चॅनल तिथं.
लई नाही का?
मी काम चालू आहे.
लाईट आज चक्रा मारले कुठं? आत नाही काप ना तो.
पुढं
जा बाबाकडे खायला तो.
काय नाही ना फकीर द्या आपल्या वावर कशी.
त्याच्यामधून जाती ती जाती ती.
मला नको आता.
मध्ये
नको नको.
मी देते, मी देते ना.
काय आडावाडा करत बस शांत ना.
मला नको.
मम्मी, काय लाड आहे बाप्पा हे काय?
हम्म.
दे दे.
खाय ना तू.
हा. हा.
काय ना.
आज भजे खाल्लेत का मग आणले वडे?
हा?
वडे का आणले आज? भजे खाल्लेत ना.
बोल बोल.
मी नाही म्हणले, मला पापा तीन तीन पाहिजे, वडे घ्यायचे, वडे घ्यायचे, वडे घ्यायचे का, लस्सी प्यायची का तुला, काही
हा.
ए फेकू नका ते घेऊन.
प्यायचं का, आणि तीन तीन पाहिजे. मग पप्पा म्हणले घ्या वडे.
असं
तू खाय ना थोडी.
तू खाय.
नाही.
याच्या मध्ये पण आहे ना जो.
अरे तिला खाय,
तुझाच वाटेचा राहिलाय तो.
मला काय भाऊ उपवास आहे.
तिला खायला मी खाऊ म्हणजे काय खाते ना. तू खाय, तू खाय.
जा. पाणी घे.
याच्यातलं जाड जाड म्हणून एवढं मोठं शिवलेलं आहे.
नमस्कार सर्वांना, झाले का वट पौर्णिमा?
तुझं काय
अरेच काय काय
तुला
त्या प्लेट मध्ये
नको नको, मला हाय, मला खायला बाई. ये बाई.
प्लेट मध्ये फराळ होता काय?
ते असं वर उचलून दाखव.
या वासना काय आडावाडा करते बाई, मला त्या घरच्याला परवडत. ऐ
संपलाय का? वडे संपले? हॅलो बाबा, संपला का?
का?
एक लागला.
घे, आधी बंद करायला लगेच इकडे माकडे.
हा
हम्म. एक वेळा मी खाते, एक तुम्ही खा.
दोन आहेत का?
हा, पाहुणा पाहुणा ठेवू मला.
लगेच पळत पळत येते आहे ना.
एक देऊ का?
खातो नाही काय नाही ना.
तोड तोड.
सोड, थांब थांब, सोड सोड सोड.
मी केली
बरं, भाज्याच्या प्लेटमध्ये टाकू.
तिला दे, तिला दे. आज कसं जीव गुतला काय नाही मायावर.
ह्यो खायला केकला केक बनवायला घरी आज ए, पण मग
कोणता?
इथं पण भेटतो.
ते सोड पाणी.
हम्म?
खाल्लं. तू आता काय ना जायचं कधी?
ते नाही ना ती तू खाय ना.
डोकं दुखायला लागलं का? डोकं दुखायला लागलं.
मम्मी, टॉप चांगला आहे का?
अ खिचडी दे ना पप्पाला, मी खिचडी ठेवेल होती ना. पप्पाला फराळ दे ग बाई, फराळ दे ना. हा.
आज भजी घेऊन होते आज
खिचडी शेंगदाणे टाकले असते मम्मी.
हम्म, मला आवडते. मला उपवास होता ना, मग माझ्या पप्पा खायला नको का? का प्रत्येक तुम्ही चॉईस घ्यायची फक्त? होय, प्रत्येक तुमची चॉईसच करायचं का? माझी चॉईस नाही का? माझी चॉईस कधी करायचंच ना, तुमची चॉईस करायचं प्रत्येक वेळेस.
काय?
ती म्हणली सगळं शेंगदाणे कम घातले.
गोड फळ नाही आहे.
तिखट आहे.
गोड फळ काय का त्या?
याला पण करता काही काही नाही करता.
तिथं काय त्या उपासच ठेवली
खाली
कोणी ते कुठं
तिथं ते ते काय
श्राद्धात. मनोज दादा नमस्कार, जयंत दादा नमस्कार. बाकीच्यांनी पण कमेंट करा.
काय
नवीन असेल नक्की चॅनल सबस्क्राईब करा.
मम्मी
मिरच्या नको मिरच्या आज नको.
मिरची नाणी देते ना, मग दिले नानीला.
किरण दादा नमस्कार.
दोन राहायचं गायला त्याला दोन तास घालत्या त्याला दोन.
आता.
याला दोन कारवड झाल्या
काळी बाई
सांगितलं गायला
काळी बाई
दोन गाय कारवडे वासर. हा एक मेल.
एवढं वर नाही करायचं ते
मनोज काय काय बरोबर करा. असतात काही लोक, जाऊ द्या मनोज दादा. मनोज दादा नवीन असेल नक्की चॅनल सबस्क्राईब करा.
मार्केट.
मम्मी
पाऊस आहे का तुमच्याकडं? हम्म, काय
मी सिनेमा चॅनल मला लय आवडलं. गेली का बाहेर बघितलं? बाहेरून नाही, बाहेरून काय चालू दिसत नाही ते आतून
मी बी बीबीच्या दोन पोरी कुठे गेल्या गेल्या त्यांच्या Rahuri झाल्या का काय माहिती.
लाईक केले, thank you Manoj दादा. गौरम दादा नमस्कार. झालं का चहा वगैरे झालाय का? श्रीराम दादा काय म्हणताय? सॉरी का बरं श्रीराम दादा का बरं सॉरी म्हटले नाही कळलं मला.
इकडं आण. हे वाचत झालं ना बापरे.
येतं का?
काय ते पाणी सांडलं
का राम दादा पाऊस आहे का? पेरण्या वगैरे झाल्यात का?
ना काय माहित काय
काय काय माकड्या
थोडा असेल.
पाणी टाकून दिलं
बरेच दिवस
आता काय करतो?
मला माहिती ना बोल.
काम चालू होते, कपाशी लावणी आणि पुन्हा भुईमुग काढणं चालू होतं, त्याच्यामुळे वेळच नाही भेटला. दोन तीन वेळेस घेतला पण त्यावेळेस तर लाईव्ह मध्ये तुम्ही नव्हते आले.
साबण आहे.
दुसरं पाणी
मनोज दादा कुठून आहात? मनोज दादा मी राहुरीहून बोलते.
ए तू काय बरं आजला बाहेर खेळायला निघ बरं.
नवीन असेल नक्की सबस्क्राईब करा. श्रीराम दादा काय कमेंट चुकीची आली का? अच्छा अगं तिला उचलून या ना. पाऊस नाही आम्हाला पण नाही, नुसता आबळ आहे, पाऊस वगैरे नाही आता. त्रिशा ती बॅट बघा, नवी बॅट आहे ती.
अरे कुठे
पाऊस झाला होता ना त्यावेळेस आपले काम चालू त्यावेळेस पाऊस चालू होता. आता गेलाय तो, आता गरज आहे तर नाही येऊ राहिला. आता नंतर होईल, सारखं सारखं चालू राहील, मग कंटाळून सोडेल पार.
मामी
उद्यापासून आहे वाटतं, मग आता काय माहिती काय होतंय काय. मनोज दादा काय माहिती कुठून आला? मनोज दादा मी राहुरीवरून आहे, नगर जिल्हा.
मम्मी
अक्षय दादा नमस्ते. नमस्ते अक्षय दादा.
दूध
तो कुठं काढले ते? कुठं काढले तू? इथं बघ वराचे.
दूध पॅन्टच नव्हती घातली.
गौरी
मेकअप करते मी. थांबे
अक्षय दादा नवीन असेल नक्की चॅनल सबस्क्राईब करा. श्रीराम मनोज भाऊ मी पुणे. हा का?
थांबे, मेकअप कर मेकअप.
काकी बॉटल कुठे आहे?
फ्रीज जवळ आ
ती मोठी
फ्रीज जवळ आहे.
आहे
अजून लय ऊन आहे का?
हम्म
हो पावणे पाच.
तू बॉटल फोडली होती माझी.
बाई कुठे आहे ग?
नाही.
सोमनाथ दादा नमस्कार. आ
हम्म हम्म
तू कुठून गाडी सोडली आपली?
हाय आडा वाडा आहे ग, नुसती वरडते.
अरे ती बाहेर आहे ना, ती तू गौरी होती, एवढी बॉटल दे ग.
कोणती बॉटल? हा
तिथे आम्हाला न्यायची.
आम्हाला
पाटाला जायचं नाही.
तू येते का? आम्ही पाणी आणायला चाललो. सायकल चाललाय इकडं.
तिला म्हणले मी.
नाही का मोठी मामा लागली.
तुम्ही
अक्षय दादा काय म्हणतात ताई? मला एक सांग. तसं पाहायला गेलं तर मुलाचं असतात, कारण मुली एकावर एक भरपूर क्रीमा वगैरे लावतात, त्याच्यामुळे ते असं वाटतं मेकअप भरपूर असतो त्यांचा, त्याच्यामुळे असं वाटतं की मुलं सुंदर आहे, पण असं काय नसतं, मुलं सुंदर असतात. हे माझं वैयक्तिक मत आहे, बाकी मला नाही माहिती काही.
मुलांचा कसा मेकअप वगैरे नसतो, जसे आहे तसे असतात सिम्पल ते, पण मुलींचा जास्त मेकअप असतो. आता माझा पण मेकअप नाही, मी जशी आहे तर फक्त टिकली लावलेली आहे, बसले येऊन. <laughs> पण आता मी मुलगी नाहीये. आशिष दादा कुठून आला? आशिष दादा, मी राहुरी बोलते. नवीन असेल नक्की चॅनल सबस्क्राईब करा. अक्षदा नक्की सबस्क्राईब करा. अक्षदा, तुमचं गाव कोणतं आहे? काय अभ्यास आहे?
अ
काय अभ्यास आहे?
स्वाध्याय.
ना सध्या नाव
बरं झालं सायन्स काही दिलेलं नाही.
काय?
अवघड आहे.
आशिष दादा, thank you Ashish दादा.
मला पुरे वाटते हो, तो तुझ्या चेहऱ्यावर असं वाटतं तू इंग्लिश मीडियम मधून आलेली.
<laughs> माझ्याच भोळ्या चेहरा नका जाऊ म्हणायचं. असं वाटतं का लय हुशार आहे.
हा, इंग्लिश मीडियम स्कूल मधून आली मी.
हम्म?
तेव्हा त्यांनी मला विचारलं फर्स्ट नंबर कोणाचा तुमच्या आहेत, अं, मी म्हणले माझा. तेव्हा मला वाटलं, आम्हाला वाटलंच होतं.
सगळ्या पूर्ण विचारलं का?
सगळ्यांना त्या उंडे
मग त्यांच्या वडिलांचं नाव काय विचारायचं ना, उलटे आपल्या जवळ आहे. गाव कोकण, राहिला पुणे, कामाला दिल्ली.
इथलचे नाही ते, राहुरीतलेच आहे.
हो का? अच्छा अच्छा.
राहुरीतले एक किलोमीटर कुठे आहे ते?
सिद्धेश दादा नमस्कार. इथंच आहे ना मग राहुरी जवळ. सिद्धेश दादा नमस्कार. अं, कुठून आता आपण? मी राहुरी बोलते सिद्धेश दादा. नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमचं जर यूट्यूब चॅनल असेल मला एखादी कमेंट टाका, मी नक्की रिटर्न करते.
मी बाहेर होमवर्क काढला.
आशिष दादा, माझा चॅनल सबस्क्राईब करा. माझे भरपूर व्हिडिओ आहे शॉर्ट आणि ब्लॉग पण असं, तर सबस्क्राईब करा, नक्की तुम्हाला दिसेल.
तिला पाहिजे
कारण मी शेतातले पण व्हिडिओ असते माझे आणि घरातले पण असतात.
टाक.
अशी दादा subscribe done, thank you Akshay दादा. नाही आहे चॅनल, नाही का चॅनल? ते लोगोवरून वाटतं नाही का चॅनल आहे म्हणून. अक्षय दादा like done, thank you Akshay दादा. तुम्ही टाकले ते मनी हे करायला
टाकते मी वगैरे
का सगळे काढणार आहे?
कारागर करावं लागलं म्हणजे कारागीर बसावं लागलं.
हा.
पहिले तिथंच राहिली कारागिरी बी, आता नाही तिथं असे राहते.
आता कोण करते एवढं सोनं नाणं? सोनं किती पंच्याहत्तर त्र्याहत्तर हजार म्हणला ना तो. सगळं काढाच म्हणला तो.
मग ते समजेल म्हणून काढून दुसरं
किती बसला म्हणला.
काय माहिती किती लागला बरेच टाकून बंद
वजन नाही केलं घुंगरं काढून? मग घुंगरं काढून वजन करायचं ना आधी.
ते तेवढं टाकतो वजन केलं फक्त साडे अडीच ग्राम भरले, तीन ग्रामची टाकतो होती बाई. तीनला बरं होते. मग काय माहिती बाई सोनं लोक कशी घेत.
ते कसं बसत ते कसं बसत किती भरले होते टापस?
हं?
किती भरले?
ते नव्हता. मग याला म्हणलं चढतो तिथं मग आपल्याला कळ
काय?
ते अडीच ग्राम भरलं मी सगळं सगळं माफ केलं त्याला.
चिठ्ठीवर लिहिलं ना तिथं.
कुठं?
तिथं.
म्हणून तुझं नाव काय आहे? कुणाचं? माझं का? स्क्रीनवर जसं असं माझं नाव ज्योती आहे, Jyoti Kohakade. तर मी राहुरीवरून आहे.
तीन अडीच काही अडीच ग्राम भरलं फक्त.
अडीच ग्राम तापस होतच नाही.
तीन ग्रामची टाकसं होतं, तीन ग्राम बरोबर. मग तिला कोण होतं तवा बी बघायला आपल्याला कळा तर माणसं बघितलं नव्हतं का काय नाही का कोणाचं मला काही कळायला.
परेश दादा नमस्कार. बोलायचं कुणाला अजून? लाईव्ह चालू ठेवू का? पाच मिनिटं लाईव्ह चालू ठेवते, तर पटपट कमेंट करा.
मापाकडे लक्ष द्यायला माप आपल्याला कळत नाही म्हणून म्हणलं द्यायला मग चल मग जायचं आपल्याला. आता सात घुंगरं बसत म्हणलं बरेच पैसे जाते. ते तीनशे रुपयाला घुंगरू म्हणलं ना. आता माझ्या किती वजन भरत आहे. मला वाटतं ते घुंगरं काढून घुंगरू वजन करून.